काहीच करायचं नाही, काही ना काही उत्तर त्यांना रिप्लाय तयार ठेवावा लागतो. तर आता त्या बाबतीमध्ये काय निर्णय त्यांच्याकडनं येतोय ते बघूया आणि मागचं सगळं हिस्ट्री त्यांच्यासमोर प्रेझेंट करून विनंती करू की बाबा आपण नव्यानं हा प्रकल्प उभा करावा.
आता राज्य सरकारची भूमिका काय, कुठल्या परिस्थितीमध्ये शासकीय स्तरावरच्या डेऱ्या हे चालवायच्याच नाही मंत्रिमंडळामध्ये जवळपास.
आता ज्या ज्या धर्तीवर आपली नागपूरचं म्हणजे गडकरी साहेबांच्या अंडर चालू आहे ते टोटली सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर जर चालवता आलं ह्याला तर मग फंडिंग पण होईल, डेव्हलपमेंट पण होईल आणि चालू पण होईल. आणि जर समजा त्यांनी जर करूच शकत नाही म्हणले तर मग ह्याचा काहीतरी दुसरा चांगला वापर कुठल्या तरी इंडस्ट्रीसाठी करा असं सुद्धा आपण म्हणू शकतो. कारण आपल्या पोरांना काम मिळणं हा उद्देश आहे ह्याच्यामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये काही ना काही ह्याच्या माध्यमातून युनिट यावं. एक गव्हर्मेंट मिल्क स्कीमचा जो दूध भुकटी प्रकल्प लातूर जिल्ह्यात उदगीर येथे आहे तो सध्या पूर्णतः बंद अवस्थेत आहे आणि हा प्रकल्प चालू करण्यासाठीची मागणी लोकसभेच्या माध्यमातून मी मागणी केलेली आहे. ह्या प्रकल्पाला आज भेट दिल्यानंतर असं लक्षात येतं आहे की इथं चालू करण्यासारखी परिस्थिती ह्या सध्याच्या युनिटची नाही आहे. याला आता पूर्णतः चेंज करून याचं टोटल रिनोव्हेशन करण्याची गरज आहे, तरच हा प्रोजेक्ट चालू होऊ शकतो. आणि त्यासाठी येत्या काळामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून कशी मदत करता येईल त्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे आणि ते मी नक्की करणार आहे.
मागच्या अधिवेशनमध्ये तुम्ही हा मुद्दा उपस्थित केला होता, त्याच्यानंतर काय प्रशासन काय काम केलं?
प्रशासकीय लेवलवर त्या बाबतीत काय डेव्हलपमेंट झाली याच्या बाबतीत मला आतापर्यंत तिकडून काही माहिती आलेली नाही. आता जेव्हा मी दिल्लीला जाईन तेव्हा या बाबतीमध्ये फॉलोअप करून मंत्र्याशी प्रत्यक्ष भेटून या विषयावर चर्चा करण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि गेल्यानंतर प्रायोरिटी बेसिसवर ह्या विषयावर नक्कीच चर्चा त्यांच्याशी करण्याची माझी इच्छा आहे.